समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी महादेवी हत्ती होती नांदणी मठाला, खूप सांभाळ पंचक्रोशीन माधुरी महादेवी हत्तीला. खूप सांभाळ पंचक्रोशीन माधुरी महादेवी हत्तीला. चुकीची बातमी गेली प्रशासनाला, काळान घाला घातला माधुरी हत्तीला. घेऊन गेली तर महादेवीला गुजरात या राजाला. घेऊन गेली तर माधुरी हत्तीला परया राजाला. वाईट वाटल पंचक्रोशीला, अश्रू आल प्रत्येकाच्या डोळ्याला. एकच मागणं प्रशासनाला, येऊ दे माधुरी नांदणीला. एकच मागणं काशीलिंगाला, येऊ दे महादेवी मठाला. महावीर भगवानांचा विचार धरा, प्राणी मात्रावर दया करा. अहिंसा परमो धर्म हे त्यांचे वचन क्षणाक्षणी पाळा. अहिंसा परमो धर्म हे वचन क्षणोक्षणी तुम्ही पाळा. माधुरी महादेवी हत्तीचं वरदान मला, खूप वेळ आम्ही भेटलो या तिला. तिच्या येण्यानं आनंद होईल महाराष्ट्र कर्नाटकाला. माधुरी हत्ती परतून यावी आमच्या नांदणी जांभईला. आज गेलो आम्ही आंदोलनाला, माझ्या बारा मठाचा पाठिंबा आंदोलनाला. जाहीर निषेध करतो या सिद्धाच्या मठाला. येऊ दे माधुरी हत्ती आमच्या जैन नांदणी मठाला. जय काशीलिंगेश्वर, जय महादेव.